नमस्कार. तर आज मी तुम्हाला शेअर करणार आहे आमच्या सुट्टीचा दिवस. तर झालं असं की आम्ही मध्यंतरी आहे ना जोगेश्वरी मिसळमध्ये गेलो होतो. तर तिथली मिसळ खाऊन स्वरूप आहे ना सारखा म्हणला होता, मम्मा मला इथली काय मिसळ आवडली नाही आहे, खूप तिखट आहे, तर तू घरी बनव सुट्टीच्या दिवशी. म्हटलं ठीक आहे, ज्यावेळी विकेंडला आहे ना आपण आहे ना मस्तपैकी मिसळपावचा प्लॅन करूया. तर गेल्या आठवडाभर आहे ना माझ्या मनात एकच होतं की आपल्याला सुट्टीच्या दिवशी मिसळपाव करायचा आहे. त्यासाठी मी आदल्या दिवशीच तयारीला लागली होती. मटकी भिजत घातलेली, छान अशा कपड्यामध्ये आहे ना बांधून ठेवली रात्रभर आणि छान मोड आले होते बघा. तर मस्तपैकी घरच्या घरी छान असे मटकीला मोड आणले होते. तर त्यानंतर आहे ना कुकरमध्ये आहे ना मी ती मटकी शिजायला घातली. 2 ग्लास पाणी, हळद, मीठ आणि थोडंसं हिंग. आता त्यानंतर आहे ना श्रीषाचे पप्पा वॉकिंगला गेले होते. तर ते येता येताना डीमार्ट जवळच आहे, डीमार्टवरून थोडंसं सामान आणलं होतं. तर श्रीषाला ना ब्रश आणला होता, त्यामुळे ती खूप खुश होती. तिला वॉश करून दिला मी आणि तोपर्यंत आहे ना मटकी देखील शिजली होती. तर मटकीचं सूप मग स्वरूप देखील उठला होता. तर दोघांना मटकीचं सूप श्रीषाचे पप्पा आहे ना पाजत होते. तर स्वरूपला काही फार एवढं आवडलं नाही, पण श्रीषाला सूप खूप आवडलं. मग स्वरूपला दूध बनाना दिला आणि त्यानंतर इथे मी मिसळ करण्याच्या तयारीला लागले. तर मस्तपैकी 2 चमचे तेल टाकलेलं, त्यानंतर जिरी, मोहरी, कढीपत्ता, तेल आणि मसाले थोडे कमीच टाकले होते मी, कारण का स्वरूपला फार तिखट आवडत नाही म्हटलं. आणि मसाले टाकताना आहे ना गॅसची फ्लेम स्लो केली होती. त्यानंतर अर्धा चमचा मी मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि घरचा मसाला टाकला होता, काळा मसाला. कांदा, खोबरं, आलं, लसूण आहे ना असं वाटण केलं होतं, ते वाटण टाकलं, छान तेलामध्ये परतून दिलं. आणि त्यानंतर आहे ना टॅमॅटो खरं तर आहे ना मला वाटणामध्येच टाकायचं होतं, पण सकाळी आहे ना मी लवकर वाटण केलं होतं, त्यावेळी दुकानं ओपन नव्हती, त्यामुळे स्वरूपच्या पप्पांनी आहे ना ज्यावेळेस पाव आणणार होते ना त्यावेळेस टॅमॅटो आणले, म्हणून मी नंतर मग टॅमॅटो टाकलं. आणि मस्तपैकी पाणी गरम करायला ठेवलेलं. आणि हे बघा ही मटकी देखील छान शिजली होती. मग मटकी आधी टाकून घेतली, त्याच्यामध्ये मिक्स केली, छान परतून घेतली. टॅमॅटो देखील छान शिजले होते त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर गरम पाणी टाकलं. आता गरम पाणी टाकल्यामुळे ना त्याची तरी आणि मिसळची जी तरी आहे ना ती खूप छान आलेली आहे. आणि वरून बारीक कट केलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायची आहे. तर मस्तपैकी इथे छान अशी मिसळ तयार झालेली आहे. तर आपण घरात ज्यावेळी मुलं आपल्याला म्हणतात ना, मम्मा मला हे खायचं आहे, तू घरीच बनव, मला बाहेर आवडत नाही आहे, त्यावेळी एवढा आनंद होतो ना. तर गेल्या आठवडाभर आहे ना माझं मनात एकच होतं की आपल्याला ना सुट्टीच्या दिवशी मिसळपावचाच प्लॅन करायचा आहे. आणि मी त्याच तयारीला लागत होती की 2-3 दिवसापूर्वी की आपल्याला हा मटकी भिजत घालायची आहे, मटकीला मोड आणायचे आहेत, व्यवस्थित मोड आले पाहिजे, त्यासाठी मटकी आधी भिजत घालायची. त्यानंतर दही लागतं, तर दही देखील आपल्याला बनवायचं होतं घरीच. तर इथे मी आहे ना प्लेट स्वरूपला आहे ना आधी रेडी केली की मिसळपाव त्याला आधी खाईल. पण ज्यावेळी आहे ना पाव आणले होते त्याचवेळी आहे ना स्वरूप आणि श्रीशांनी एक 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 करून असे दोघांनी आहे ना पाव खायला सुरुवात केली होती. तर इथे मी मटकी आधी घेतलेली, त्यानंतर मस्तपैकी अशी तरी घेतलेली आहे, मिसळ घेतलेली आहे, फरसाणा टाकला, कांदा, कोथिंबीर आणि हे बघा घरी मी छान दही रेडी केलं होतं. म्हटलं आता हे स्वरूपला पहिल्यांदा आपण ताट द्यावं, मस्तपैकी छान मिसळपाव खावं. आणि नेमकं झालं उलटं की पाव खाऊन त्याचं ऑलरेडी पोट भरलं होतं आणि त्यांनी मिसळपाव थोडासुद्धा खाल्ला नाही. त्यांनी फरसाणा आणि दही सगळ्यांच्या ताटातला तो दही फिनिश करत होता. म्हणजे एवढ्या हट्टासाने मी त्याच्यासाठी मिसळपाव केलं होतं, पण अजिबात त्यांनी थोडं देखील खाल्लं नाही आहे. म्हणजे काय फायदा झाला असं वाटलं की मी कधीपासून म्हणते की स्वरूपला हे आवडतं आहे आणि त्यांनी खाल्लं वेगळंच. म्हटलं असो, आता एवढा ब्रेकफास्ट हेवी झाला होता तर म्हटलं लंच नंतर बघू, खूप वेळ होता, ब्रेकफास्ट लवकर झालेला. म्हटलं मग आता आपण थोडीशी क्लिनिंग करायला घेऊया. तर सुरुवात आहे ना हॉलपासून केली आणि TV युनिटपासून. तर इथे बघा पप्पांनी सुरुवात केली की लगेच स्वरूपने देखील सुरुवात केली. म्हटलं चला आपण आहे ना आधी TV unit आहे ना डीप क्लीन करावा, कारण का वरच्यावर नेहमी क्लीन होतोच, धूळ वगैरे बसते त्यामुळे आहे ना वरचा पार्ट नेहमी क्लीन होतो. पण सगळं आहे ना मला त्याच्यातलं सामान वगैरे काढून व्यवस्थित क्लिनिंग करायची होती. बरेच दिवस झालं होतं की ते क्लिनिंग करायला वेळच भेटत नव्हता आणि आम्ही इथे देखील नव्हतो की कधी मुंबई, कधी गुजरात, कधी गावी, सतत आमच्यासारखं फेऱ्या होत होत्या. तर इथे सगळ्यांचं बघून आहे ना श्रीषा बघा वाईप्स घेतले होते, कधी खुर्ची ती क्लीन करत होती, मम्मा जशी क्लीन करते तशी ती क्लीन करत होती. आणि आहे ना बरेच दिवस झाले आहे ना कपाटामध्ये आहे ना नको असणाऱ्या गोष्टी खूप झालेल्या. तर इथे मी जशी क्लीन करत होती ना स्वरूपने देखील त्याच्या खेळण्याचा जो कप्पा होता पूर्ण खाली केला होता आणि पूर्ण त्यांनी व्यवस्थित पुसून घेतला होता आणि व्यवस्थित त्याचं त्यांनी लावला. तर जेवढ्या लागणाऱ्या गोष्टी आहेत तेवढ्या ठेवल्या आणि बाकी सगळ्या आहे ना नको होत्या त्या गोष्टी टाकून दिल्या. तर श्रीषा इथे आहे ना कधी कुशन पुसत होती, कधी पप्पांचा मोबाईल. म्हणजे बघा जे आम्ही करत होतो ना तसंच फायनली आमचं आहे ना 2-3 तासांनी छान व्यवस्थित डीप क्लीन केलं आम्ही. आणि नंतर आहे ना थोड्याच वेळात मी मामांना कॉल केला. आज शनिवार होता आणि संत तुकाराम महाराजांची पालखी पुण्यामध्ये थांबणार होती, तर मामा देखील पुण्यामध्येच होते. तर मी मामांना फोन केला, मामा येणार आहेत का, येता का तुम्ही, म्हणून मामांचं नक्की नव्हतं. आणि नंतर अचानक ठरलं आणि मामा आले. मग फटाफट आहे ना जेवण बनवलं, मस्तपैकी मटर पनीर, बटाट्याची वडे, कुरडई, श्रीखंड चपाती, भाजी आणि मस्तपैकी छान आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण एकत्र एन्जॉय केलं.
जंबो ब्लॉक आहे. अब जलद मार्गावरती रात्री 11 ते मध्यरात्री 2 वाजेपर्यंत ब्लॉक असेल आणि या
चिचू कोण आहे? दीदी बोल, दीदी दीदी इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ दीदी.
चिची कशी बसली.
मामा देहू ते पंढरपूर अशी वारी करणार होते संत तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर आणि ते आल्यामुळे ते एवढा आनंद झाला की खरंच घरी वारकरी आल्यासारखं वाटलं. त्यामुळे ना माझा आनंद आहे ना गगनात मावेनासारखा झाला. खूप बरं वाटलं. आणि आहे ना तिथल्या ते गप्पा सांगत होते की प्रत्येक गोष्टीत ते देखील पहिल्यांदाच वारीला गेले होते आणि त्यांचा अनुभव सांगत होते. खूप छान वाटत होतं ऐकून. त्यानंतर आहे ना थोडेसे त्यांचे कपडे होते वॉश केले, सुकले नव्हते म्हणून आम्ही ना थोडी इस्त्री करून दिली आणि नंतरच आहे ना थोड्या वेळात त्यांना लगेचच निघायचं होतं. असा होता आजचा सुट्टीचा पूर्ण दिवस.